नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल चाळणीमध्ये हे गव्हाचे गोळे ठेवून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी अतिशय पौष्टिक असणार आहे आणि तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही बरं का, एवढी मात्र मी गॅरंटी देते. अगदी मुलांच्या तर फारच आवडीचा हा पदार्थ आहे. आता हा नेमका पदार्थ काय असेल तो पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा मध्यम आकाराचा एक कोबी घेतलाय, तो काही संपूर्ण वापरणार नाही, त्याच्यातला अर्धाच घेतलाय बघा. आणि इथं रफली मोठा मोठा चिरून घेतलाय. आता तुम्हाला जमलं तर इथे बारीक चिरून घेऊ शकता, पण इथं ना माझ्याकडे चॉपर आहे, त्याच्यामध्ये हा कोबी घालून ना एकदम बारीक बारीक असा चिरून घेणार आहे. अगदी तुम्ही मिक्सरला बारीक केला तरी चालेल किंवा खिसणीने खिसून घेतला तर चालेल, म्हणजे तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल त्याच्यानुसार कोबी चिरून घेऊ शकता. आता बघा हे जे चॉपर्स आहे ना ते मी ऑनलाईन मिशोवरनं मागवलं होतं. अगदी 150 ते 200च्या आतमध्येच आहे बरं का, पण अगदी खूप छान आहे बरं का. सुरुवातीला जरा कोबी घातल्यानंतर जड आलं म्हणून ना इथं मी हलवून घेतलं, म्हणजे सगळीकडे कोबी हा फिरला जाईल. आणि बघा नंतर ना एकदम छान असं करून घेतलं, एकसारखं लगेच बारीक होतं बघा. मस्त कोबी, कांदा, सिमला मिरची हे ह्या चॉपर्समध्ये ना लगेच बारीक होतं बघा. ह्या प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तिथून तुम्ही घेऊ शकता. आता बघा कोबी लगेच काही मिनिटांमध्ये ना असं आपल्या बारीक बारीक एकसारखा इथं चिरलेलं आहे बघा. आता हे चिरलेला कोबी ना एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि ह्याच पद्धतीने ना ह्याच्यामध्ये मी कांदासुद्धा असाच चिरून घेणार आहे बरं का. बघा बारीक बारीक असा कांदासुद्धा आपला इथं चिरलेला आहे, म्हणजे जास्तीची मेहनत आपल्याला करावी लागत नाही, पाहिजे तसा बारीक चिरला जातो. आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी इतकं खिसलेलं गाजर घातलेलं आहे आणि अर्धी वाटी इतकी शिमला मिरची बारीक चिरून घातली बघा. त्याचबरोबर एक हिरवी मिरची बारीक चिरून घातली, बरोबर कांद्याची पातसुद्धा घातले आणि मीठ घातलेलं आहे अर्धा चमच इतकं. आता सर्व हे मिसळून घेणार आहोत. आता आपल्याला ना एक 10 ते 15 मिनटं असंच ठेवायचं आहे बघा, कारण ह्याच्यामध्ये मीठ घातलं मग या सर्व भाज्या का नाही पाणी सोडतील, म्हणून आपल्याला हे असंच ठेवायचं. आता हे जरा आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा एका भांड्यामध्ये ना इथं गव्हाचं पीठ 1.5 कप इतकं घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडं थोडं पाणी घालून ना कणिक मळून घेऊयात. जरा ही कणिक घट्टच मळायची आहे, आपण चपातीला जरा सैलसर मळतो पण ही जरा घट्ट मळायची आहे बरं का. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज तर आलाच असेल. तर आज आपण करत आहोत गव्हाच्या पिठाचे मोमोज. बघा मोमोज मुलांना फार आवडतात का नाही, मग आज आपण हे गव्हाच्या पिठापासून करत आहोत. आता मी इथं गव्हाचं पीठ वापरलं, तुम्ही ह्याच्याऐवजी मैदा वापरला तरीसुद्धा चालेल. किंवा गव्हाचं पीठ इथं आपलं मळून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा ह्या भाज्यांमध्ये आपण मीठ घालून ठेवल्यामुळे ना ह्या भाज्यांमधलं पूर्णपणे पाणी सुटलेलं आहे, ओलसर भाज्या झाल्यात. अगोदरपेक्षा तुम्हाला बघा नरम झालेल्या भाज्या दिसत असतील. तर ह्याच्यामधलं पाणी ना आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. तुम्ही चाळणीवरती घालून दाबून घेऊ शकता, हाताने ह्या भाज्या पिळून घेऊ शकता. पण इथं बघा मी स्वच्छ कॉटनचा असा रुमाल घेतलेला आहे बरं का. आणि आता ह्या सर्व भाज्या इथं काढून ह्याच्यातलं पाणी एक्स्ट्राचं संपूर्ण काढत आहे. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यातलं संपूर्ण जे पोषक घटक आहे ते तर निघून गेले, पण हेच पाणी ना तुम्ही पीठ जे मळणार आहे ना कणिक ते मळण्यासाठी वापरू शकता बरं का. पण मला ना सूपसुद्धा करायचं होतं, मग हे पाणी ना मी सूप करण्यासाठी वापरणार आहे. हे पाणी बिलकुलसुद्धा फेकून द्यायचं नाही बरं का. आता हे पाणी बाजूला ठेवूयात आणि आता रुमालामधल्या कोरड्या झालेल्या भाज्या ह्या बाउलमध्ये काढून घेऊयात.
आणि बघा आता हे घट्टा झाला का नाही, आता मोकळ्या सुटसुटीत अशा आपण हे भाज्या करून घेऊयात. आता भाज्यांचं प्रमाण म्हणा गेलं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता बरं का, कमी अधिक. आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण घालायचं आहे. तर बारीक बारीक चिरलेलं इथं मी भरपूर असा लसूण घातला आहे आणि बारीक बारीक चिरलेला अद्रक घातलेला आहे. अगदी तुम्ही आलं लसूणची पेस्ट घातला तरीसुद्धा चालेल. आणि मिरपूड ना पाव चमच इतकं घातलेलं आहे बरं का. आणि मीठ थोडंसंच घालायचं, कारण ऑलरेडी आपण अगोदर मीठ भाज्यांना घातलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसंच घालायचं. आणि मिरपूडसुद्धा कमी घालायचं, नाहीतर ना मोमोज हे आपले तिखट होतात बरं का, हे जे सारण आहे ते. आता बघा इथं आपलं मोमोजसाठीचं सारण तयार झालं. आता हे आपण बाजूला ठेवूयात. आणि बघा एक 10 मिनिटांनी कणिकसुद्धा छान भिजलेले आहे बघा आपले. एक 5 ते 10 मिनटं आपली कणिक भिजत ठेवायची, अति जास्त वेळ कणिक भिजत ठेवायची नाही, कारण गव्हाचं पीठ असल्यामुळे पातळ होतं का नाही म्हणून. आता आपल्याला बघा हे पीठ थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे आणि त्याचा एक मोठा गोळा तोडून घेतला आहे, जसा चपातीला घेतो तसा. सुकं गव्हाचं पीठ भुरभुरून ना लाटून घेणार आहोत. जशी चपाती लाटतो ना तशी जरा पातळ लाटून घेणार आहोत बरं का. पण चपाती करत असताना घडी वगैरे मधीतनं घालतो बघा, तशी घडी घालण्याची बिलकुलसुद्धा गरज नाही. बघा एक चपाती लाटून झाली की इथं आता ग्लास असतात का नाही आपल्याकडे, ज्याला ना धार असते, त्यांनी असे तुम्ही ठसे उमटू शकता. पण इथं छोटीच अशी पुरी होते बघा, म्हणून मी इथं ना डब्बा घेतला बरं का, म्हणजे ना मोठी आपली पुरी होईल. आता तुम्ही छोटे छोटे गोळे करून त्याच्या पुऱ्या लाटून घेतला तरीसुद्धा चालेल, पण असं केल्यामुळे काय होतं, एकाच आकाराचे ना आपले मोमोज होतात बरं का. एका वेळेस जास्त अशा ह्या पुऱ्या होतात बघा, म्हणजेच की आपल्याला मोमोज करण्यासाठी. आता ह्या बाकीच्या पुऱ्या ज्या आहेत त्या बाजूला ठेवूयात आणि एक इथं हातावरती घेतले बघा. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. तुम्हाला ही पुरी जर जाड वाटली तर हलकी तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकता, जाड ठेवायचं नाही, कारण मोमोजचं जेवढं वरचं आवरण आहे तेवढं पातळ असेल ना तेवढं खायला छान लागतं बरं का. आता तुम्हाला जसा जमेल तसा मोमोजला आकार देऊ शकता बरं का. आता इथं बघा जसे आपण मोदक करण्यासाठी करतो का नाही, चिमटा घेतो बघा, अगदी मी इथं तसं केलेलं आहे एका बाजूला आणि दुसरी जी बाजू आहे ना ते नेऊन त्याला चिटकवायचं आहे, बास एवढंच तुम्हाला करायचं आहे. बघा इथं मी व्हिडिओमध्ये दाखवते. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा छानसुद्धा आकार जमू शकतो, तो आकार तुम्ही दिलात तरीसुद्धा चालेल. अगदी बघा मला पुरेपूर मोमोचा आकार जमलेला नाही, पण थोडाफार करण्याचा प्रयत्न केला. बघा आपला मोदक कसा असतो अगदी तसासुद्धा करू शकता. आता इथं मी दाखवते बघा तुम्हाला, फटाफट होतात, फक्त एक चिमटा घ्यायचा आहे, गव्हाचं पीठ असल्यामुळे छान प्रकारे लगेच चिटकला जातो. बघा त्या छान पाकळ्या होतात ना त्या एकाच दिशेने करायच्या आणि गोल गोल असं फिरवून घ्यायचं बघा. आणि वर जे एक्स्ट्राचं पीठ निघतं ना ते आपल्याला ना चांगलं असं वर टोक करायचं आहे, म्हणजे जे नाक म्हणतो ते, आणि तिथंच दुमडून घ्यायचं आहे बघा. आणि बघा हा सुद्धा मोमोजला तुम्ही आकार देऊ शकता, अगदी दिसायला किती छान दिसतोय बघा. आता इथं मी काही मोमोज हे गव्हाच्या पिठाचे करून घेतलेत, अगदी दिसायला छान दिसतात आणि एकाच आकाराचे झालेत बघा. आता काय करायचं आहे, चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण तयार केलेले जे मोमोज आहे ना ते ठेवून घेणार आहोत आणि वाफवून घेणार आहोत बरं का. तुम्ही ताटाला तेल लावून त्याच्यामध्ये हे मोमोज ठेवून वाफवून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण सर्वात बेस्ट म्हणजे असे चाळणीमध्ये ठेवून वाफवायचे.
आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा अगोदरच पाणी उकळायला ठेवलं आहे का नाही, मग त्याच्यावरती अशी चाळण ठेवायची आणि मोमोजला ना वरून थोडंसंच तेल लावून घेणार आहोत. म्हणजे ना हे कडक होणार नाही, छान मऊसूत असं वरचं आवरण राहतं बघा, म्हणून तेल लावून घेतलं. अगदी तूप बटर लावू शकता आणि झाकण ठेवून अगदी 10 ते 12 मिनटं ना आपण हे वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत ना आपण मोमोजचा दुसरा आकारसुद्धा पाहून घेऊयात. ते म्हणजे बघा जसे पापडाला गोळी करतो का नाही अगदी तशी गोळी केले, सुकं गव्हाचं पीठ भुरभुरून ना लाटून घेतले बघा. पातळसर अशी ही पारी लाटून घ्यायची, म्हणजे ना ते खायला छान लागते. मग आता ह्याच्यामध्ये सारण भरूयात. सारण भर भरून भरायचं, कारण जितकं सारण हे असेल ना तितकं खायला छान लागतं. आणि आता काय करायचं, जे कडणी आहे ना ते सगळं जवळ घ्यायचं बघा आता इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि वरचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकायचं. आणि बघा आता तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे, म्हणजे सेम पुरणाचा उंडा करतो अगदी तसा उंडा करून घ्यायचा आहे. आणि बघा इथं तुम्ही ह्या टाईपचा सुद्धा मोमोज करू शकता. अगदी बघू शकता किती दिसायला छान दिसतोय. आणि बघा अगदी काही मोमोज ना असे करून घेतले, म्हणजे मोमोजचा आकार वगैरे करायला जमत नसेल ना तर एकदम बेस्ट असा पर्याय आहे. पटकन असे हे मोमोज होतात बघा, एका वेळेस तुम्ही भरपूर असे करू शकता. आणि बघा जे वाफवायला ठेवले होते ना ते 10 मिनिटांतर झाकण काढलं, बोटाला बिलकुलसुद्धा चिटकत नाही. आणि टूथपेस्ट घालून बघितली क्लीन आली, म्हणजे जरासुद्धा चिटकलं नाही तर समजायचं हे छान प्रकारे वाफवलेत. मग ही चाळण खाली काढून घेऊयात. वाव, बघू शकता अगदी तुम्हाला बघूनच समजत असेल ते किती मऊसूत झालेत आणि खायला देखील इतके भन्नाट छान लागतात ना, खरं मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आता हे मोमोज आपले तयार बाजूला ठेवूयात. आणि आता त्याच चाळणीला आणखीन थोडंसं इथं मी तेल लावून घेत आहे बघा. हे मोमोज ना चाळणीला चिटकत नाहीत म्हणून आवर्जून तेल लावायचं. आणि आता आपण जे उंड्याचे जे मोमोज केले होते ना ते एक एक करून ठेवून घेऊयात. दोन्ही मोमोजच्यामध्ये ना थोडी जागा ठेवायची, म्हणजे एकमेकांना चिटकणार नाही. कढईमध्ये पाणी अगोदर उकळायला ठेवलं होतं, मग ही चाळण वर ठेवायची आणि बघा वरल्या बाजूने पुन्हा ना तेल लावायचं बरं का, म्हणजे ना कडक होणार नाहीत. आणि झाकण ठेवून हे सुद्धा मोमोज 10 ते 12 मिनटं वाफवून घेणार आहोत. आता मोमोजसोबत जी चटणी खातात टॅमॅटोची ती आपण पटकन करून घेऊयात. तर इथं पॅनमध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे बघा, साधारण एक ग्लासभर इतकं. आणि त्याच्यामध्ये 2 टॅमॅटो ना मधीतनं चिरून घातलेले आहेत बघा, आणि 2 ते 3 लाल मिरच्या घातल्यात. आता ही काश्मीरी मिरची घातली ती बिलकुलसुद्धा तिखट नाही, पण आपल्या चटणीला रंग छान येतो. आता काय करायचं, हे टॅमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याच्यावरचे सालं निघोसपर्यंत बरं का. गॅस हा मध्यम ठेवायचा. अगदी आता तुम्ही इथं लसूण टाकलात ह्याच्यामध्ये ना तरीसुद्धा चालेल बरं का. एक चांगलं 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायचं. आणि बघू शकता आता इथं म्हणजे जे टॅमॅटो आहेत ते तुम्हाला इथं नरम झालेले दिसत असतील आणि साले ह्याच्यावरचे निघालेले. मग गॅस बंद करून घेऊयात आणि खाली काढून ठेवूयात, म्हणजे ना थंड होऊ देऊयात. तोपर्यंत बघा हे जे मोमोज वाफवायला ठेवले होते ना हे छान प्रकारे वाफवलेत बघा. छान बोट लावून बघितलं, शिवाय टूथपेस्टसुद्धा घालून बघू शकता. आता गॅस बंद करून ही चाळण खाली काढून घेतलेलं आहे. आणि वाव बघा आतमधलं सारण किती छान दिसतंय हो, रंगीबेरंगी. आता हे चाळणीतले मोमोजसुद्धा ना काढून ठेवूयात आपण, वेगळे करून घेऊयात. पण हे मोमोज जे केले ना ते गव्हाच्या पिठाचे केलेत पूर्णपणे, जरासुद्धा मैदा न वापरता, म्हणून रंग असा आलेला आहे बरं का. अगदी तुम्ही 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतला तरीसुद्धा चालेल. जे आपण टॅमॅटो आणि मिरच्या शिजवून घेतल्या ना त्या एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि थंड करून घ्यायचं आपल्याला बरं का.
आता ह्याच्यावरचे साल आहे ना ते काढून घेणार आहोत बरं का, आपल्याला ठेवायचे नाही. टॅमॅटोची चटणी ही जे तुम्हाला जास्त प्रमाणात करायची असली तर टॅमॅटो ही तर तुम्हाला जास्त घ्यायचे आहेत बरं का. आता ही चटणी ना आपण मोमोज खाताना विकत जशी मिळते ना तशीच टेस्ट लागते बरं, एकदम मस्त. आता टॅमॅटो इथं जे मी वापरलेत ना ते गावठी वापरले, छान आंबट आहेत. ही टॅमॅटोची चटणी करण्यासाठी टॅमॅटो हा आंबटच असावा, असा पिकलेलाच घ्यायचा आहे बरं का. आता बघा हे टॅमॅटो अख्खे आहेत का नाही आपण थोडे थोडे इथं चिरून घेऊयात, म्हणजे कसे आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत ना तर छान एकसारखे बारीक होतील का नाही म्हणून. आता हे थोडे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ना वाटून घेणार आहोत. वाटत असताना का नाही आपल्याला पाणी घालायची गरज पडत नाही, कारण मी टॅमॅटो जे आहे ते छान प्रकारे शिजलेलं आहे. मिरच्यासुद्धा शिजून निघाल्यामुळे ना अगदी मऊ झाल्यात, म्हणजे नरम झाल्यात. आता मस्त मिक्सरला एकदम ह्याची पेस्ट करून घेतली बघा. आपण काश्मीरी मिरची वापरल्यामुळे अगदी चटणीला छान रंग येतो. आता तुम्हाला इथं बघूनच समजत असेल चटणी इथं तयार झाले, पण आपण चटणी ना ही थोडीशी तडका देऊन घेऊयात, म्हणजे ना चवीला छान लागते. तर कढईमध्ये बघा एक पळी तेल घातले आणि भरपूर असा बारीक चिरलेला लसूण घालायचा. लसूण चांगला हलका लालसर रंग होईपर्यंत ना परतून घ्यायचा, म्हणजे का नाही लसणाचा पूर्णपणे कच्चापणा कमी व्हायला हवा. आता आपण तयार केलेली जी टॅमॅटो आणि मिरचीची पेस्ट होती ना ती घालून घेऊयात आणि छान प्रकारे आता आपल्याला शिजून घ्यायची आहे बरं का. आता ही चटणी तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, पण जर अशी अशी घट्ट चटणी असावी बरं का, पातळ करायची नाही. मिक्सरच्याच भांड्याला बरीच अशी चटणी चिटकली होती ना म्हणून थोडंसंच पाणी घालून ह्याच्यामध्ये घातलं आहे आणि थोडंसंच मीठ घातलं आहे बघा चवीसाठी. बाकी ह्याच्यामध्ये बिलकुलसुद्धा काहीच घालायचं नाही. आता एक जवळजवळ 2 ते 3 मिनटं ही बारीक गॅसवरती चटणी शिजून घ्यायची आहे बरं का, म्हणजे चवीला छान लागते. आता बघा पूर्णपणे तिला असे बुडबुडे येऊ द्यायचे आहेत. छान प्रकारे ही चटणी शिजलेली आहे. मग इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मोमोसोबत खाण्यासाठी ना ही छान चटपटीत अशी आपली चटणी तयार झाली बघा. बघू शकता रंग किती छान आला आहे हो. अगदी ही चटणी ना घरी केले तुम्हाला कोणीच बोलणार नाही, विकत आणले काय जणू अशी टेस्ट लागते बरं का. मी सांगते ना म्हणून नक्की एकदा ही चटणी करून बघा, एक नंबर लागते बरं का. आता चटणी पाहूनच तुम्हाला अंदाज येत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. आता इथं खाण्यासाठी मोमोजसुद्धा आहे, त्याच्यासोबत आपण झटपट चटणीसुद्धा केली. नक्की हा बेत करून बघा. मोमोज म्हणलं की हल्ली मुलांना फार आवडतं, पण आता मार्केटमध्ये काय झालं आहे, अनहेल्दी पदार्थ यायला लागले जे की मुलं खाऊन आजारी पडण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. मोमोज म्हणलं की मैद्याचे मिळतात बघा, आणि मैदा खाणं तितकंच आपल्या शरीराला योग्य नाही. मग तुम्ही घरच्या घरी हे गव्हाच्या पिठाचे मोमोज बनवू शकता. आणि एकदा का तुम्ही मुलांना हे गव्हाच्या पिठाचे मोमोज खायला दिलात ना ते कधीच बाहेरचे विकतचे मैद्याचे मोमोज खाणार नाहीत, इतके जबरदस्त टेस्ट लागतात बरं का. मी सांगते ना म्हणून नक्की एकदा थोड्या प्रमाणामध्ये करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा बरं का तुमचे मोमोज कसे झालेत. जबरदस्त चवीला लागतात. जे साहित्य सांगितले ते साहित्य वापरून तुम्ही सुद्धा करू शकता, ह्याच्यामध्ये कमी अधिक काहीच करू नका. ही जी चटणी केली ना ती सुद्धा खायला एक नंबर लागते बरं का.
आणि बघा जे आपण उंडे करतो ना अगदी तसे केले होते मोमोज, ते सुद्धा बघा वरचं जे आवरण आहे ते किती पातळ आहे आणि आतमध्ये सारण बघा किती भरभरून भरलेलं आहे. वाव, दिसायला छान दिसत ना, त्याच्यापेक्षा खायला भारी लागतात बघा. मग आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.